हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि पहिले सर सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तर माझी पहिली संक्रांती, मी खूप एक्सायटेड आहे की काय होईल काय नाही, म्हणजे काय होईल असं काही नाही, पण जे पहिल्या पहिल्या गोष्टी असतात तर त्याला खरंच खूप एक्सायटेड असतात. आणि तसंच मी आई आता थोड्या वेळात मी पटकन आता पहिले रांगोळी काढून घेते, त्यानंतर मला जायचं आहे मेकअपसाठी. थोडंफार लवकरच मेकअप करणार आहे त्यानंतर, कारण मला शूट करायचं आहे थोडं संक्रांतीचं, मग त्याच्यामुळे मी लवकरच मेकअप वगैरे करून घेते. आणि तर चला मग आता तुम्हाला माझा थोड्या वेळाने लूक दाखवाल. पहिले एकदा सगळं आवरून घेते, रांगोळी काढते पहिले, आंघोळ वगैरे करते. त्यानंतर इतकं म्हणजे इतकी थंडी आहे ना, इतकं खतरनाक वातावरण झालं आहे पूर्ण सगळीकडे असं धुकं धुकं झालं आहे. आणि काल रात्री मी अशी मस्त छोटीशी मेहंदी काढली होती. तर चला मग आता मी जाते खाली, मस्त चहा वगैरे घेते, त्यानंतर मेहंदी सॉरी रांगोळी काढ.
असं वातावरण कधीच शहरात बघायला भेटत नाही, म्हणजे हे बघण्यासाठी अक्षरशः गावाकडे यावं लागतं. इतकं मस्त फ्रेश वातावरण होतं. थंडी पण आज थोडीशी वाढली आहे, त्याच्यामुळे मी जरासं लवकरच आज उठले होते. मला अजिबातच उठू वाटत नव्हतं, कारण इतकी थंडी वाढली आहे ना इकडं गावाकडे. शहरात कसं एकदम घ दमट वातावरण आहे, त्याच्यामुळे काही एवढं फरक नाही पडत. पण इत इकडे आल्यानंतर डायरेक्ट मला सर्दी वगैरे झाली. पण मग आज सण सण होता, त्याच्यामुळे मग मी लवकर उठले. मला रांगोळी काढायची होती, परत मला शूट पण करायचं होतं, त्याच्यामुळे मग मी लवकर पहिले म्हटलं रांगोळी काढूया आणि त्यानंतर मग शूटला जाऊया, कारण परत लेट होईल, परत आल्यानंतर बाकीचे पण. आणि आज तीनचा टायमिंग होता पूजेचा, त्याच्यामुळे एवढी काही घाई नव्हती. तरी पण मग मी एकट्याच होते, त्याच्यामुळे मग मी त्यांना जेवढं मला होईल तेवढं काम करू लागत होते. मग पटकन रांगोळी घेतली काढून, रांगोळीचं एक काम उरकलं. त्यानंतर मग आंघोळ केली आणि म्हटलं चला आता जे पूजेचं सा हे आहे ते भरून ठेवूया. मग पूजा मांडायला घेतली आणि सग असं पहिले मी दोन जे पिढे आहेत ते एकत्र केले. एकदम नवा पीस आहे ना तो त्यावरती टाकायचा आणि प्रत्येक ह्याच्यासाठी जे सुगडं असतात किंवा दुसरीकडे जे ज्याच्या त्याच्या पद्धतीने वेगळं काही बोलतात त्याच्या खाली थोडेसे प्रत्येकाच्या खाली थोडे थोडे तांदूळ टाकून ते एकदम जे वौसा आहे त्यांनी फुल भरवायचे आणि ते त्या तांदूळावरती ठेवायचे. आणि त्यानंतर मग मी गणपती बाप्पा पूजेला ठेवले होते. पहिले तर गणपती बाप्पा ठेवायचे आणि त्यानंतरच मग पूजेला सुरुवात करायची. आणि ज सगळं जे पूजा आपण मांडली आहे त्यांना सगळ्यांना मी हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर फुले वगैरे ठेवली आणि त्या मग म्हटलं चला आता याच्या बाहेर तर रांगोळी काढली होती, मग थोडीफार ह्या पूजेच्या पण साईडने थोडीफार रांगोळी काढूया. मग मी रांगोळी काढायला घेतली. ऑलरेडी खूप उशीर झालेला होता, कारण तिचे पण तिला पण स्वयंपाक करायचा होता, जे प मेकअपवाली आहे. तर मग म्हटलं चला आता फास्ट आवरूया. तिचे कॉलवरती कॉल चालू होते आणि इथंच मला मध्येच कॉल आला, मग कॉल पण अटेंड करायचे परत. हे सारखं आज कुणाचे ना कुणाचे संक्रांतीचे विश करण्यासाठी कॉल येत होते. पण चला सगळं ॲडजस्ट करत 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 सगळं काम पण चालू होतं, सगळं चालू होतं. मी कालच सगळी शूटची तयारी करून ठेवलेली होती, फक्त आज जे जे डायरेक्ट ऐनवेळेस घेण्याच्या गोष्टी आहेत त्याच मी ठेवल्या होत्या. आता मला ताट बनवायचं होतं पूजेचं, पहिलं म्हटलं आता हे एकदा पूजेचं करून घेऊया. आणि बघा अशी मी मस्त पूजा मांडली होती, कशी वाटली ती पण मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण कशी पूजा मांडतात हे पण मला नक्की सांगा. तर मस्त अशी पूजा मांडून झाली. आता मला ताटात जे कलरचे स सुगडं होतं ते पण ठेवायचं होतं, मग ते पण मी ठेवून घेतलं. ताट तर काल मी केलेलं होतं रेडी. आणि तर चला म्हटलं आता पटकन रेडी होऊया. आणि हे मला निखिलने बड्डे गिफ्ट दिले होतं, ही साडी त्यांनी संक्रांतीसाठी स्पेशल ब्लॅक साडी आणली होती. संध्याकाळच्या वेळेला सगळ्यांच्या पाया पडताना मग मी हीच साडी घालणार होते. तर तुम्हाला परत संध्याकाळी पण मी हा लुक दाखवला या साडीचा, कसा झाला काय झाला. आणि शूट तिथं गेले होते मेकअपसाठी, मला तिथं काही व्हिडिओज वगैरे काढायला जमलं नाही. पूर्ण मेकअप झाला आणि असा काहीतरी माझा लुक होता. कसा लुक झाला हे पण सांगा. आणि आमच्या शेजारी एक दोन किलोमीटरवर इथं देवी आहे, म्हणजे ते साक्षात नाही का एका असं ते तिथले सेवेकरी होते, त्यांच्या स्वप्नात येऊन ती देवी त्यांना तिथं ती खोदकामात त्यांनी काढलेली आहे. इतकी भारी देवी आहे ना, म्हणजे अक्षरशः तिथं मंदिरात गेल्यानंतर इतकी शांतता पसरते ना. आणि कधी कधी मंदिरात फोटोशूट अलाउड नसतो, तर त्या बाबांना आम्ही पहिलेच विचारलं होतं, तर ते म्हटले हो चालेल फोटोशूट वगैरे. मग आम्ही इथेच म्हटलं देवीचा पण पहिला आशीर्वाद भेटेल, त्यानंतर मग आपण फोटोशूट करूया. तोपर्यंत फोटोशूटला वेळ होता, मग म्हटलं चला मंदिरात एकदा पाया पडून घेऊ आणि त्यानंतरच मग बाकीचं फोटोज वगैरे काढूया. पहिले देवीच्या पाया वगैरे पडले आणि त्यानंतर फोटोशूटला काही नाही.
एवढा तर काही वेळ लागणार नव्हता, ऑलरेडी खूप उशीर झाला होता आम्हाला, दीड दोन वाजले होते फोटोशूटलाच. आणि एक दीड तासात आमचा फोटोशूट होईल, जास्त काही नाही. मला एक दोन म्हणजे फोटोज काही एवढं महत्त्वाचे नव्हते, मला रील्सच महत् महत्त्वाच्या होत्या. मग मी एक दोन रील्स शूट करणार होते, जास्त तर काही नाही, फोटोज काही नाही, नॉर्मली दोन तीन काढेल. आणि माझं इंस्टाग्रामला कॉर्पोरेट मजदूर म्हणून माझं अकाउंट आहे, मी त्यावरती पण सगळ्या रील्स टाकत असते, तर ते पण फॉलो करायला विसरू नका. मी इथं लिंक देते तुम्हाला किंवा I D देते, को कोणतं माझं अकाउंट आहे काय आहे, तर त्यावरती जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. आणि रोज आपले मिनी ब्लॉग्स किंवा स्टोरीज वगैरे सगळं त्यावरती तुम्हाला अपडेट होत राहील, तर नक्की जाऊन फॉलो करा. त्यानंतर फोटोग्राफरचं चालू होतं, ह्या पोज त्या पोज, आणि फोटोग्राफर पण खूप छान होते, ते पण खूप सपोर्टिव्ह आहेत. आणि त्यानंतर ज्या पार्लरवाल्या त्या दिदी त्या पण एकदम मस्त आहे. तर मग मेकअप पण छान झालेला होता, फोटोग्राफी पण मस्त चाललेली होती. तर असंच आम्ही म्हणजे थोडंफार शूट केलं. घरून पण सारखे कॉल चालूच होते की पटकन या, कारण सकाळपासून तीन वाजेपर्यंत पूजेचा टायमिंग होता, सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं. आणि फोटोग्राफर त्यात मला बोलले की डोळे बंद करा आणि एक शूट. मी म्हटलं मी जर डोळे बंद केले तर मी इथं चक्कर येऊन पडेल, ही पोस्ट तुम्ही कॅन्सलच करून टाका. अक्षरशः मी डोळे बंद म्हणजे नावच नाही घेतलं, कारण सकाळपासून फक्त एक चहा घेतलेला होता त्यावरतीच होते. आणि तीन साडेतीन म्हणजे वाजणारच होते, कारण पूजा हे ते करता चार वाजले. त्यानंतर मग जेवण करायचं म्हणजे, आणि परत उद्या पण गुरुवार आहे, उद्या पण उपवास. मला तर आत्ताच इतकं टेन्शन आलेलं होतं ना, पण म्हटलं चला आता एकदा फोटोशूटवर कॉन्सन्ट्रेट करूया. मस्त मस्त पोजेस चालू होत्या, काही इंस्टाग्रामवरतून पण आम्ही सर्च करून मस्त फोटोज काढत होतो, खूप छान असं फोटो येत होते. आणि त्यानंतर ही ज्वेलरी वगैरे सगळं त्यांचंच होतं. फोटोशूट का केला, कारण माझी पहिली संक्रांती आणि पहिली गोष्ट मला फोटोशूट वगैरे फोटोज खूप नाद आहे, त्याच्यामुळे मग मस्त मी फोटोज काढले. त्यानंतर मग म्हटलं आता असं काहीतरी मी मस्त ताट घरूनच रेडी करून आणलेलं होतं. आणि ताट कसं वाटलं म्हणजे एकदम साधं सोपंच मी जसं रेडी केलेलं होतं ताट. आणि त्यानंतर थोडेफार बाहेर पण शूट केलं, म्हटलं आता लॉनवरती जाऊया, तिथं लॉनवरती शूट केलं, पण ते असं मिसमॅच होत होतं, लॉनमध्ये काही तिकडं बाहेर बॅकग्राऊंड मॅच होत नव्हतं. मग असंच बाहेर बाहेरच आम्ही जास्त शूट करण्याचा प्रयत्न केला, जेवढं होईल तेवढं आम्ही बाहेरच शूट केलं. त्यांना पण लवकर फोटोशूटसाठी दुसऱ्या ऑर्डर्स पण होत्या, त्याच्यामुळे त्यांना तिकडे जायचं होतं. मग त्यांचं पण थोडी घाई गडबड चालू होती, मग पटापट आम्ही थोडेफार शूट घेतले. आणि त्यानंतर आम्हाला पण घरी जायचं होतं, मग घरून फोन आला तर आम्ही निघालो घरी.
आधी खाली करायचे का आणि मग वर?
शेताचा व्यवसाय जन्मोजन्मी वसा असंच म्हणत असते.
शेताचा वसा
हां.
हे तुमचं कोणाचं आहे का घेऊ?
काय तुझे घे घे दोन तिथून उचल मान एवढं.
आता काय हे घ्यायचं का?
जसं त्या भाभी घेत्या तसं
कोण तुझे घे.
हा
तुम्ही वापसा आधी, मग ती वापशन स्वप्नाली.
हे वटीत देते म्हणते ना.
एकदाच करायचं ना?
हम्म.
हा
नाही नाही, असंच टाकी ती, असंच टाकी ते.
हा पण
हा, वटीत देतं कोणी आणि पहिला असंच टाकीत होती.
वटीत देते आता, वट्या भरीते. पहिले आधी असंच होत.
हा का? बरं दोन हे करू.
असं वटीत.
असंच वसू तिकडं व वटीत देऊ त्यांच्या घरी. करा पण
पाय परत कोणतं दाबायचं आहे का?
तेच लाल लाल लालच.
तेच लालच दाबा.
ऑनलाईन मॅडम आहे काय?
हा, ऑनलाईन मॅडम.
हा, भारी साडी लय मस्त कलर हा का?
ऑनलाईन साठी पाय करा ना पुढं. वावसा.
मै माझ दी ती
मोकळे आहे तुमचे.
दुसरं
दुसरं.
काय नाही.
राहिले नाही का?
हा, भाभी मी राहिले.
स्वाती इकडची बाई घ्या. स्वाती मला राहील बरं का अजून.
नाही, अरे देवा.
आपण आता कोण.
स्वातीचा तुझं राहिलं काय स्वप्न?
हा तुमचं चालू होतं ना तेव्हा.
बरं, ॲक्शन करताना मग घेता येईल का नाही?
नाही का.
पाय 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 घे पाय. सीताचा वावसा जनम जनम वावसा. मला येतं का नाही घाण भाऊ चांगलं पा, नाही तर मग काय.
आता असं फार पडायला लागले म्हणलं चांगलंच ओले होता थोड्याच वेळात.
पाय पडून.
करा इकडं तोंड.
जनम जनम वावसा.
इथं आमचं रील्स काढण्याचं काम चालू होतं. आमचं चार हे माझ्या सासू आहे आणि मग त्यांचं मला शूट करायचं होतं जरासं, म्हणजे आम्हाला व्हिडिओज काढायचे होते, त्यामुळं मग इथं काही रील्स वगैरे शूट करून घेतल्या.
तशी संक्रांत सेलिब्रेट झाली आणि आता मी सगळी ज्वेलरी वगैरे सगळं काढून ठेवलं. आता असं झालं आहे पटकन कधी मी एकदम नॉर्मल ड्रेसमध्ये येईल. तर असा माझा आज लूक होता. तर चला मग आता मी आवरते पटकन आणि थोडंसं झोपते, कारण मला इतकी डेंजर झोप येते. सकाळी पण मी लवकरच उठले होते, त्याच्यामुळं खूप झोप येते आहे. आता आवरते मी थोड्या वेळाने, फोटोज वगैरे पण येईल, व्हिडिओज पण येईल. आता सगळं सगळ्यांना भेटले, सगळ्यांना जी संक्रांतीची पारंपरिक पूजा आहे ती पण झाली, सगळं झालं, फोटोशूट पण झाला. आता चला तर मग आता
लवकर सगळं आवरलं आणि परत संध्याकाळी सगळ्यांचे तीळ घेण्यासाठी जायचं होतं. मग पटकन मस्त साडी चेंज केली आणि सकाळी दाखवली होती तीच ब्लॅक साडी घातली होती मी. तर मस्त असा दिवस गेला. Thanks for watching.